आज एक नवीन प्रकरण सातारचे जयकुमार गोरे सातारचे जयकुमार गोरे यांच्या बाबत एक अत्यंत गंभीर जे स्वारगेट पद्धतीचं प्रकरण आहे ते स्वर्गेटला जो प्रकार घडला तोच प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते भाजपचे त्यांचे अत्यंत लाडके मंत्री जयकुमार गोरे यांच्या बाबतीत घडलेला समोर येतो आहे समोर येतो इतिहास काळातले छत्रपती शिवकाळातले सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातला एका स्त्रीचा सर सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे या संदर्भातली माहिती समोर आली आणि ती महिला ती अबला पुढल्या काही दिवसामध्ये समोर उपोषणाला बसते अशी ती बातमी संजय राठोड तुमच्या मंत्रिमंडळात आहे आता ते पात्र नवीन निर्माण झालं फडणवीस साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळाचे पत्ते पुन्हा एकदा फिसले पाहिजे त्यांनी पुन्हा एकदा सर्व म्हटलं झाडा झडती घेतली पाहिजे आणि ही सगळी जी रत्न आहेत ती किती रत्न आहेत चौदा रत्न आहेत का अजून काय रत्न आहेत मला माहित नाही ती सगळी रत्न त्यांनी एकदा तपासली पाहिजेत की कोणाचं नक्की काय आहे जयकुमार गोरे यांच्या बाबतीत समोर आलेली माहिती अत्यंत गंभीर आहे महाराष्ट्राला काळीमा आहे हा तुम्ही अबू आदमीच्या राजीनाम्याची काल मागणी केली पण आबू आदमी तुमचाच माणूस आहे तो तुमच्या मदतीला धावला त्याच पद्धतीचे गंभीर आरोप फक्त औरंगजेबाची प्रतिष्ठा वाढवण्याचं वक्तव्य केल्यामुळे महाराष्ट्राचं कलंक लागत नाही तर हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातल्या स्त्रीचा विनयभंग केला आणि तो मंत्री तुमच्या मंत्रिमंडळात असेल तर त्यामुळे हे महाराष्ट्र कलंकितच होतो आणि अशा कलंकित मंत्र्यांना मग संजय राठोड पासून सगळं आपण का बरं मंत्रिमंडळात ठेवलेलं मला आश्चर्य वाटतंय भारतीय जनता पक्षातल्या ज्या महिला मोर्चाच्या चिमण्या आहेत सगळ्या त्या फडफडत असतात आता काय झालं आता त्यांचं फडफडणं कुठे गेलं का फक्त विरोधी पक्षाच्या एखाद्या आमदार खासदारावरती नेत्यावरती कोणी आरोप केले की तेवढ्या पुरतच तुमचं फडफडणं असतं का जयकुमार गोरे असतील स्वर्गेट प्रकरणामध्ये ज्या आमदाराचं नाव आलेलं आहे आश्चर्यदा म्हणून तो असेल धनंजय मुंडे असेल कुणी राजीनामा मागितला तुमच्यापैकी सांगा ना हे काय तुम्ही एक वेगळा तराजू आणलेला आहे का कुठे महिला आयोग महाराष्ट्राचा कुठे महिला नेत्या सर्वच पक्षांच्या महिला नेत्यांविषयी माझा आरोप आहे जयकुमार गोरे सारखे विकृत मंत्री या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहे समोर काही पुरावे आले तुम, आता तुम्ही कुठले पुरावे शोधणार आहात हा अत्यंत गंभीर प्रश्न आणि विधानसभेत या प्रश्नावरती आवाज उठवावा लागेल बोला जयकुमार गोरेंच्या ही राजीनाम्याची मागणी शिवसेनेची मागणी कशाला करायला पाहिजे लात मारली पाहिजे अशा मंत्र्यांना महिलांच्या संदर्भात विनयभंग करणारे हे मंत्री आहे हे समोर येत आहे मंत्रिमंडळामध्ये हे मंत्री जर तुमच्या मांडेला मांडे लावून बसणार असतील तर देवेंद्र फडणवीस कोणत्या तोंडाने बाहेर जाऊन महिलांच्या अत्याचाराविरुद्ध बोलणार आहे महिलांच्या सबलीकरणाविरुद्ध बोलणार आहे लाडक्या बहिणींवर बोलणार आहे हा प्रश्न आहे